हिंदी सक्ती विरोधात मनसे आक्रमक झाली आहे आणि ठिकठिकाणी मनसेनं आंदोलन केलेलं आहे. मुंबईत शिवतीर्थ निवासस्थानाबाहेर मनसैनिकांनी हिंदी सक्तीचा जीआर जाळला आणि फाडूनही टाकण्यात आलेला आहे. तसंच हिंदी सक्ती नको अशा घोषणाही देण्यात आल्या. तर पुण्यातही मनसैनिकांनी बालगंधर्व चौकात हिंदी भाषा सक्तीच्या जीआरचं दहन केलं. तिकडे ठाण्यातही मनसैनिकांनी शासकीय विश्रामगृहाबाहेरच्या नव्या शैक्षणिक धोरणाविरोधात आंदोलन केलं आणि यावेळी हिंदी भाषिक पोस्टर फाडलेले आहे ते जाळण्याचाही प्रयत्न करण्यात आला. तर तिकडे नवी मुंबईत वाशी इथं छत्रपती शिवाजी महाराज चौकात मनसे विद्यार्थी सेनेतर्फे निषेध आंदोलन करण्यात आलं. मनसैनिकांनी शासन निर्णयाची होळी करत सरकारचा निषेध केलेला आहे. हिंदीची सक्ती करत पुढचा मुख्यमंत्री भैया करण्याचा डाव दिल्लीश्वरांचा दिसतोय आणि याला मनसे विरोध करेल अशी प्रतिक्रिया मनसे शहर अध्यक्ष गजानन काळे यांनी दिली.